मी सातारा जिल्ह्यामधून आलोय, ज्या जिल्ह्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी इतिहासामध्ये स्वाभिमान जागृत ठेवला, स्वाभिमानानं जगलेली ही माणसं आहेत. कर्मवीर भाऊराव पाटलांनी गोरगरीब शेतकऱ्यांची उघडी नागडी पोरं अंगा खांद्यावर घेऊन ज्यावेळेस रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, स्थापना करताना त्या महाविद्यालयाचं नाव छत्रपती शिवाजी महाविद्यालय असं त्यांनी दिलं. हे नाव दिल्यानंतर एक धनदांडगे शेठजी त्यांच्याजवळ आले आणि त्या शेठजींनी अण्णांची भेट घेतली आणि अण्णांना सांगितलं की अण्णा, तुम्हाला जो काही महाविद्यालय उभं करण्यासाठी खर्च येईल तो खर्च द्यायची तयारी माझी आहे. वरून तुम्हाला जे काय लागणारा पैसा असेल, जे काय तुम्हाला संसाधनं लागतील ती संसाधनं द्यायची तयारी माझी आहे. पण एक काम करा की जे काय महाविद्यालयाला तुम्ही नाव देणार आहे ते नाव बदलून माझ्या वडिलांचं नाव त्या महाविद्यालयाला द्या. त्यावेळेस कर्मवीर अण्णा कडाडले, अरे पैशासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढून दुसऱ्या कुणाचं नाव देणाऱ्याची अवलाद नाही, स्वाभिमानानं जगणारी अवलाद आहे. गोरगरीब शेतकऱ्यांकडे आम्ही झोळी पसरू, लोकांची वर्गणी काढू, वेळ प्रसंगी माझ्या बायकोचं मंगळसूत्र त्या ठिकाणी गहाण ठेवू, परंतु ही रयत शिक्षण संस्था सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांसाठी आहे. इथं कुठल्या धनदांडग्याला कुणाला एकाला त्याचा मालक मी होऊन देणार नाही. अशा स्वाभिमानाने जगणाऱ्या माणसांच्या भूमीतून मी आलोय. एखाद्या आघाडीमध्ये जाणं, युतीमध्ये जाणं फार सोपं असते, पण ज्या तीस वर्षामध्ये वेळ प्रसंगी रक्त सांडून, घाम सांडून या कुटुंबाचा वेळ, आपल्या पै पाहुण्यांचा, नातेवाईकांचा वेळ काढून या समाजासाठी जे काय बलिदान दिलं, जे काय त्याग केला, तो त्याग डोळ्यासमोर आणा. साहेबांना ज्यावेळेस ऑफर दिली तुम्ही आमच्याकडे या, परंतु अट एकच आहे, तुम्हाला आमच्या पक्षाचं चिन्ह घ्यावं लागेल. मग त्यावेळेस मात्र पुन्हा एकदा या नेत्याचा स्वाभिमान जागा झाला. अरे जी संघटना गोरगरीब शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मी उभी केली, ज्या संघटनेच्या माध्यमातून कुठलेही मोठे निधी आपल्याकडे नसताना या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मनगटाच्या जोरावर आपण या गोरगरीब गावखेड्यातल्या जनतेला न्याय देण्यासाठी आजपर्यंत काम केलं, पण एका खासदारकीच्या पदासाठी ते सगळं दावावर लावणं, या जनतेचा स्वाभिमान गहाण ठेवणं मला मान्य नाही. आणि म्हणून आपल्या नेत्यानं तुमच्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, वंचितांच्या, उपेक्षितांच्या विश्वासावर स्वतः एकट्यानं या निवडणुकीला सामोरे जाण्याचा विश्वास तुमच्यावर दाखवला असं म्हणूया, किंवा या स्वाभिमानानं जगणाऱ्या माणसानं एक आयुष्यामध्ये पुन्हा एकदा एक धडा या प्रस्थापितांना घालून दिला असं म्हणूया.
की फक्त पदासाठी हुजरेगिरी आणि मुजरेगिरी करणाऱ्यांची आमची अवलाद नाही, तर कितीही कठीण काळ आला तरी स्वाभिमान कधी गहाण ठेवणार नाही. कितीही कठीण काळ आला तरी गोरगरीब शेतकऱ्यांच्या समस्या केंद्रस्थानी ठेवून आयुष्यपणाला लावून त्या कामासाठी आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे. तुम्ही सगळ्या मंडळींनी मिळून कोल्हापूरला आंदोलन करायचं, ऊसाचा भाव तिकडे साताऱ्याला वाढतोय, दुधाचा टँकर एखादा कोल्हापूरमध्ये पेटवला जातो, दुधाचा भाव तिकडे साताऱ्याला, पुण्याला, सगळीकडे मुंबईपर्यंत वाढतो. ही किमिया भावांनो कशाची आहे? ही किमिया आहे चळवळीची, ही किमिया आहे लढण्याची. आणि म्हणून आजपर्यंत या इतिहासामध्ये जर बघितलं तर लढल्याशिवाय आपल्याला काही मिळालं नाही. आपल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेला Raju Shetty नावाचा एक तरुण ज्यावेळेस ठरवतो की बाबा माझं आयुष्य जे काय आहे ते सन्माननीय शरद जोशी साहेबांच्या चळवळीमधून प्रेरणा घेऊन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी मला लढायचं आहे, त्यावेळेस याच कोल्हापूरच्या भूमीमधले पुरोगामी विचारांचे राजर्षी छत्रपती शाहूंच्या भूमीमधले तुम्ही सर्व शेतकरी मंडळी या नेत्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपता आणि जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, दोन वेळा खासदार करता. ही किमिया कुठून आली? आणि म्हणून ही चळवळ टिकवायची भूमिका आज आपल्याकडे आलेली आहे. गेले दहा पंधरा दिवस या भागामध्ये मी या मतदारसंघामध्ये फिरतोय. आज उदगावचे सुपुत्र आमचे दिलीप मगदूम असतील, त्यांच्या सोबत आलेले आमचे योगेश भाऊ असतील, ही सगळी मंडळी, ही माणसं अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे मला जपतायत. रिटायर झालेले नट सुद्धा या मतदारसंघामध्ये येऊन नाचायला लागलेत, गल्ली बोळामध्ये फिरायला लागलेत. काय अवस्था झाली लोकशाहीची? नट नटांना बघून मतदान टाकणार आपण. आपल्याच गोरगरीब शेतकऱ्यांचे ओरबाडलेले पैसे, त्यातून शे पाचशे रुपये आपल्याला द्यायचे. व्हॉट्सअपवर मेसेज फिरायला लागलेत. ज्यांना विचार करता येत नाही, ज्यांना सदसद विवेक बुद्धीचा वापर करता येत नाही, अशा प्राण्यांची किंमत देखील या समाजामध्ये लाखाच्या पटीमध्ये आहे. पण जो माणूस चालता बोलताय, ज्याला मेंदू आहे, ज्याचा पाठीचा कणा ताट आहे, ज्याची मान मनगट मेंदू मजबूत आहे, अशा माणसाच्या मताची किंमत किती झाली? त्या Raju Shetty साहेबांच्या कर्तृत्वातून, नेतृत्वातून, वक्तृत्वातून या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, या ऊसपट्ट्यामध्ये हजारो कोटी रुपयांचा फायदा आपल्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना झाला असेल तर या पट्ट्यामधले सगळे ग्रामपंचायती सदस्यापासून ते खासदारांपर्यंत, आमदारांपर्यंत सगळी माणसं या संघटनेची निवडून यायला पाहिजे होती. एम एम आर पाटील साहेब, पण तसं होत नाही. कारण सुरुवातीला बोलतानाच मी सांगितलं, या सत्ताधाऱ्यांना, या प्रस्थापितांना चळवळीतली माणसं रस्त्यावर लढताना आवडत्यात, एसी मध्ये तिथं बसलेली सभागृहामध्ये आवडत नाहीत, कारण यांना घराणेशाही सांगायचंय. तुमच्या जर बोलण्याला तुमच्या कार्यकर्तृत्वाची जर जोड नसेल तर ते बोलणं व्यर्थ आहे. आणि म्हणून आजच्या पंजानी आमच्या आमदारक्या खासदारक्या भोगल्या, आम्ही देखील त्याच भोगणार आणि आमच्या येणाऱ्या पिढ्या देखील त्याच भोगणार. आणि आपण मात्र शोषित जनता गावखेड्यातली फक्त ह्यांनी सांगितलं हो म्हणलं तिथं आपलं पाच वर्षांना शिक्का उठवणार, ही व्यवस्था कुठपर्यंत चालणार आहे हा प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे आलोय. आणि म्हणून शेतकरी बंधूंना जगायचं कसं? अरे सांगा कसं जगायचंय? कणत कणत जगायचं की गाणं म्हणत जगायचंय? गाणं म्हणत जगायचं असेल तर हा स्वाभिमानी माणूस तुमच्या समोर एक खमक्या पर्याय म्हणून या लोकसभेमध्ये उभा आहे. चिन्ह आहे शिट्टी. या शिट्टीला इंग्रजीमध्ये विसल म्हटलं जातं आणि विसल ब्लोअर म्हणजे असा माणूस असतो जो अन्यायाच्या विरोधामध्ये लढतो, सर्वसामान्य गोरगरिबांचा आवाज ज्या ठिकाणी दाबला जातो त्या ठिकाणी हा विसल ब्लोअर उभा राहतो आणि तो विसल ब्लोअर होण्याचं काम खंबीरपणे गेली तीस वर्ष Raju Shetty साहेब या मतदारसंघामध्ये नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये एकशे साठ शेतकरी संघटनांचं प्रतिनिधित्व करून दिल्लीपर्यंत आपला हा स्वाभिमानीचा झेंडा फडकवण्याचं काम खंबीरपणे करताय. की भावांनो, मनामध्ये असून देखील आम्ही त्यांना मतदान करू शकत नाही. फार मनामध्ये वेदना आहेत. अरे Raju Shetty नावाचा ब्रँड सातारामध्ये आम्ही नुसता चालवतो. साहेबांनी एक फोन केला व्यापारी संघटनेच्या अध्यक्षाला, अरे सांगितलं गोरगरीब शेतकऱ्यांच्या जर ताटामध्ये माती कालवण्याचं काम तुम्ही करत असाल तर तुमचे बुरुज सगळे ढासळायला हे डाण्या कोल्हापूरवरून तिथं दोन तासामध्ये हजर होणार आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या ठिकाणी बैठक बोलवली, आम्हाला सांगितलं तुम्ही म्हणाल तशा पद्धतीने बाजार करतो, पण आंदोलन तेवढं काय करू नका, कारण आंदोलनाची चव काय असते ती त्यांनी कोल्हापूरमध्ये बघितलेली आहे. अरे ज्या बिसलरी बाटलीला आपण लिटरला वीस पंचवीस रुपये देतो त्याच्यापेक्षा स्वस्त दूध घ्यावं, ही परिस्थिती आज आहे. मग आवाज उठवणार कोण, बोलणार कोण? पाचशे त्रेचाळीस खासदार या संसदेमध्ये असताना एक ही मायचा लाल जर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वेदना त्या सभागृहामध्ये मांडायला तयार नसेल, गावखेड्यातल्या शेतकऱ्याच्या दैनंदिन अडचणी त्या ठिकाणी मांडायला तयार नसेल, तर मग हा देश कृषीप्रधान आहे कसं म्हणायचं? आणि मग मात्र दर पाच वर्षानंतर यांचा जो काय निवडणुकीचा काळ येतोय तेव्हा मात्र बळीराजा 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 म्हणून मोठमोठ्या वल्गना द्यायच्या आणि वेळ आल्यावर या बळीराजाचा बळीचा बकरा करायचा. हीच सगळी यंत्रणा आजपर्यंत चालत आलेली आहे. आज ही वीस वर्षानंतर या सर्वसामान्य जनतेला असं वाटतंय की आपला नेता खासदार झाला पाहिजे म्हणून पैशाच्या पाकिटाची अपेक्षा न करता, कुठल्याही प्रलोभनाची अपेक्षा न करता तुमच्यासारखे सर्व मंडळी स्वतःच्या खिशाला चाट लावून अशा पद्धतीचा नेता तळहाताच्या फोडाप्रमाणे जपताय, म्हणून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायला मी आज आलोय.
चळवळ टिकवली पाहिजे. ज्या गोरगरीब शेतकऱ्यांनी घाम सांडून, रक्त सांडून त्या ठिकाणी वर्ष वर्ष जोपासलेलं ऊसाचं पीक मातीमोल भावानं तुम्ही घेऊन जाता. आज जगाच्या बाजारामध्ये साखरेची किंमत काय आहे, त्याची धोरणं कुठं ठरतात? ती ठरतात संसदेमध्ये. आणि म्हणून संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी हा नेता आपल्याला तिथे न्यायचा. बरं, Raju Shetty साहेब खासदार झाल्यानंतर ते काय स्वतःचे खिशे भरण्याचं काम करतील का? ज्या माणसाला राजकारणामध्ये येऊन आज तीस वर्ष झाले, आजपर्यंत काही गोष्टी सुचल्या नाहीत, त्या गोष्टी आता सुचतील का हा विचार तुम्ही करा. कारण साहेबांचं म्हणणं एवढंच आहे, कुणाची कुचेष्टा करून आपली प्रतिष्ठा वाढणार नाही. आपल्याला आपल्या कार्यकर्तृत्वामधून, आपल्या ज्या काही आंदोलनांमधून आपण जे काम करत आहोत ते प्रामाणिकपणे काम करतोय आणि याची दखल समाज घेणार आहे. मागच्या निवडणुकीला काही चुका झाल्या असतील त्या चुका आपण सुधरूया. माणूस म्हणून आपण जगत असताना माणूस हा चुकांचा पुतळा असं आपण म्हणतो. आणि एक संधी मात्र पुन्हा एकदा या ढाण्या वाघाला या संसदेमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आवाजाविषयी डरकाळी फोडण्यासाठी पुन्हा एकदा वाजत गाजत संसदेमध्ये पाठवूया ही विनंती करण्यासाठी आज आपल्यामध्ये आलोय. वेगवेगळी प्रलोभनं तुम्हाला यायला सुरुवात होतील, गावागावामधले चतुर्पक्षी ऍक्टिव्ह होतील, मग जातीपातीमध्ये वर्गवारी करू लागतील, मग ते तुम्हाला सांगतील हा अमुक जातीचा आहे, तो तमुक जातीचा आहे. ज्या नेत्यानं आजपर्यंत कुठल्या शेतकऱ्याला विचारलं नाही अरे तुझी जात काय आणि जात पाहून कधी त्याला न्याय दिला नाही, त्याच नेत्याला पुन्हा त्या चष्म्यामधून बघायला तुम्हाला शिकवतील. पण त्यांचं शांततेनं ऐकून घ्या आणि त्यांना जे काही उत्तर द्यायचं आहे ते सात तारखेला मतपेटीतून द्या, हीच विनंती करायला आज तुम्हा तुमच्यामध्ये मी आलोय. Raju Shetty एकटा माणूस या अठरा लाख मतदारांपर्यंत स्वतः पोहोचू शकत नाहीत या दोन तीन दिवसामध्ये, परंतु आजपर्यंत या तीस वर्षामध्ये या माणसाच्या कर्तृत्वातून, यांच्या नेतृत्वातून, यांच्या आंदोलनामधून कधी ना कधीतरी आपल्या टोपल्यामध्ये दोन घास सन्मानाचे आलेत याची जाणीव आपल्याला ठेवली पाहिजे. असा जर चळवळीतला नेता पुन्हा उभा करायचा असेल तर पुन्हा या कोल्हापूरमध्ये तीस वर्ष वाट बघायला आमच्यासारख्या तरुणांना वेळ नाहीये. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना आहे आणि हा सामना जोपर्यंत आपण जिंकू शकत नाही, जोपर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्याचा स्वाभिमान जागा होत नाही. आणि आता वेळ आली आता स्वाभिमान जागा करण्याची. साहेबांनी आता ठरवलंय की सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर खरंच गरज असेल, त्यांना जर वाटत असेल की हा Raju Shetty खमक्या नेता आहे, खऱ्या अर्थाने त्यांच्या लेकरा बाळांना सन्मान देऊ शकतो, त्या शेतकऱ्याला सन्मान देऊ शकतो, बांधावर राबणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम करू शकतो, तर मात्र हे शेतकरी मला निवडून देतील, अन्यथा ही चळवळ तर चालूच राहील. परंतु मित्रांनो, आमच्यासारख्या तरुणांना एक आदर्श नेतृत्व या ठिकाणी लाभलंय. ही कोल्हापूरची भूमी, ज्या भागांमध्ये आम्ही गेलो, ज्या ज्या भागामध्ये आम्ही सभा केल्या, त्या प्रत्येक गावाला काहीतरी क्रांतीचा इतिहास आहे. इतरांसाठी जगला तो जगला, आणि म्हणून Raju Shetty साहेबांचं मोठेपण याच्यामध्ये आहे.
की त्यांनी कधी मतदारसंघापुरता विचार केला नाही. आज मला सांगा, मी सातारा जिल्ह्यामध्ये राहतो. आज चार कारखाने आहेत आमच्या तालुक्यामध्ये. या नेत्याचं नाव सांगून आम्ही साडेतीनशे रुपये दरवाढ गेल्या दोन सीझन मध्ये घेतली, त्याचा अडीचशे कोटी रुपये आमच्या तालुक्यामध्ये आणून देणारे आमच्यासारखे मावळे आहेत. ही ताकद येते कुठून? या नेत्याचं फक्त नाव घेतलं तरी कारखानदारांच्या काळजामध्ये धडकी भरते आणि ह्या नेत्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. कितीही मोठी योजना या देशात सरकारनं दिली तरी कुठल्याही शेतकऱ्याच्या घरामध्ये तुमच्याच हक्काचा, तुमच्याच घामाचा, तुमच्याच सन्मानाचा पैसा देणार दुसरं कुठलंही माध्यम नाहीये. जबाबदारीने या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून ही चळवळ महत्वाची आहे. ज्या Raju Shetty साहेबांवर हे विरोधक तक्रार करतायत की यांनी या शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातामध्ये दगड दिला, तो दिला दगड, पण तो दगड भिरकावला आम्ही कुणासमोर? या कारखानदारांच्या, या प्रस्थापितांच्या व्यवस्थेसमोर, ज्यांनी आजपर्यंत आमच्या बापाचा घाम पायदळी तुडवला, त्या कारखानदारांच्या विरोधात हा दगड भिरकवला. मग एक दगड जर भिरकवून आपल्याला जर एकशे साठ कोटी रुपये मिळणार असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना त्याचा अभिमान आहे की आम्ही हा दगड तुमच्या कारखानदारांच्या वर भिरकवलेला आहे. कारखानदारांनी जर खऱ्या अर्थानं आपल्याला मोबदला दिला असता तर Raju Shetty साहेबांना गरजच पडली नसती आंदोलन करायची. बरोबर आहे का नाही? आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथं येऊन घसा तुटस्तवर भाषण द्यायची गरजच पडली नसती ना, यांनी जर सगळं व्यवस्थित दिलं असतं. आंदोलन करायच्या आधी यांना परवडत नाही, आर्थिक गणित जुळत नाही. नॅशनल हायवे दहा तास अडवल्यानंतर मग सरकारने यांना आदेश काढावा लागतो आणि मग मग कुठने येतात पैसे? म्हणजे या ठराविक दहा पंधरा कुटुंबामधले पैसे या पंधरा लाख कुटुंबामध्ये देणारा असा हा आपला जाणता राजा, असा आपला शेतकऱ्यांचा कैवारी, खऱ्या अर्थानं असा नेता संसदेमध्ये पाहिजे. बंधूंनो, देशामध्ये आपण सकाळी उठल्यानंतर श्वास घेणार आहे, त्या श्वासामध्ये किती कार्बन डायऑक्साईड असला पाहिजे, किती मोनॉक्साईड असला पाहिजे, किती प्रदूषित घटक असला पाहिजे, याचं धोरण ठरवणारी यंत्रणा म्हणजे संसद आहे. आणि म्हणून त्या संसदेमध्ये जो आपल्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे, ज्या शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये अडचणी येत आहेत, त्या अडचणींवर मार्ग कुठे काढायचा असतो तर तो संसदेमध्ये काढायचा असतो. आणि म्हणून त्या संसदेमध्ये Raju Shetty साहेबांना आपल्याला पाठवायचं आहे.